नमस्कार, मी doctor Pandurang Giri, MD medicine, Bhogavati, जिल्हा कोल्हापूर. आज आपण गियान बारे सिंड्रोमबद्दल थोडीशी माहिती घेऊया. गियान बारो सिंड्रोम या अर्थातच नाव लांबलचक असलेल्या आणि थोडंसं नाव विचित्र असलेल्या एका आजारानं आपल्या पुण्यासारख्या महानगरामध्ये मागच्या काही दिवसांपासून थैमान घातलं आणि बऱ्याच जणांना असं वाटतंय की गियान बार सिंड्रोम हा कोविडसारखा नवीनच कुठला विषाणू आहे की काय. तर गियान बार सिंड्रोम हे विषाणूचं नाव नसून हे एका आजाराचं नाव आहे. दुसरी गोष्ट अशी की गियान बार सिंड्रोम हा थेट कुठल्या विषाणूमुळे होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गियान बार सिंड्रोमच्या आधी एक कुठलं तरी मायनर किंवा थोडंसं मॉडरेट सेन्सिटिव्हिटीचं एक इन्फेक्शन झालेलं असू शकतं. म्हणजे कुठल्या तरी विषाणू किंवा जीवाणूच्या इन्फेक्शननंतर ट्रिगर झाल्यानंतर माणसाची स्वतःचीच इम्युनिटी अर्थात रोगप्रतिकारक शक्ती जी त्या इन्फेक्शनच्या अगेन्स्ट तयार झालेली असते, इन्फेक्शनच्या विरुद्ध तयार झालेली असते, तीच रोगप्रतिकारक शक्ती अर्थातच अँटीबॉडीज ह्या माणसाच्या मेंदूच्या आणि मज्जारज्जूच्या तंतूवरती हल्ला करतात. बरोबर. म्हणजे ज्या अँटीबॉडीजचं काम हे सैनिक म्हणून करायचं आहे त्या चुकीने आपल्या मेंदूंच्या आणि मज्जारज्जूच्या तंतूंवरती हल्ला करतात आणि माणसाला लकवा येणे, अशक्तपणा वाटणे, हातपाय लुळे पडणे, हातापायांमध्ये मुंग्या येणे अशी लक्षणे वाटू शकतात. बरोबर. तर पहिली गोष्ट म्हणजे घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण गियान बारे सिंड्रोम हा काही संसर्गजन्य आजार नाही. तसं जर असतं तर आत्तापर्यंत पुण्यातल्या सर्व भागात ते पसरायला हवं होतं किंवा पुण्यातून ज्या वेगाने सगळीकडे कोल्हापूर, लातूर, नांदेड, औरंगाबाद, विदर्भात सगळीकडे माणसे येतात जातात, तर मग हे विषाणूंचं थैमान सगळीकडे पसरायला हवं होतं. हे एवढ्यासाठीच सांगतोय की घाबरून जाण्याचं कारण नाही. घरातील कुणालाही एकाला GBS झाला तर दुसऱ्याला होईलच असं काही नाही. आणि GBS होण्यासाठीचा जो सगळ्यात महत्त्वाचा ट्रिगर फॅक्टर आहे, म्हणजे कारणीभूत घटक आहे, ते म्हणजे कॅम्पालोबॅक्टर जेजुना इन्फेक्शन. कॅम्पालोबॅक्टर हा पोटांचा आजार करतो, त्याच्यामुळे हागवण होऊ शकते, पोटदुखी होऊ शकते. आणि कॅम्पालोबॅक्टर हे मुख्यत्वे करून दूषित पाण्यामध्ये असतात. कॅम्पोलोबॅक्टर मुख्यत्वे करून दूषित पाण्यामध्ये असतात.
त्यामुळे आपण दूषित पाणी जे आपल्याकडे आहे ते पाणी गाळून घेऊन किंवा ते शुद्धीकरण करून घेऊन पिणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं बाहेरचे अन्नपदार्थ खाणे टाळणं हे सर्वात उत्तम, कारण कॅम्पलोबॅक्टर इन्फेक्शन हे 60 ते 70% इतकं ट्रिगर फॅक्टर ठरतो आहे गियान बारे सिंड्रोमसाठी. ही झाली महत्त्वाची घ्यायची काळजी. दुसरी गोष्ट म्हणजे हात स्वच्छ धुणे, जेवणापूर्वी जेवणानंतर हात स्वच्छ धुणे, कुठल्याही विषाणूजन्य आजारापासून स्वतःला वाचवणे, दूर ठेवणे, अलिप्त ठेवणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. मास्क वापरणे हे अर्थातच फायद्याचं ठरणारच आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे समजा तुम्हाला कुठलीही लक्षणे दिसत असतील, आजारांविषयीची कुठलीही लक्षणे दिसत असतील, जी मगाशी सांगितलो ते मी परत सांगतो की ही लक्षणे जी आहेत खालच्या अंगापासून म्हणजे पायांपासून वरती अंगाकडे सरकणारी आहे, ज्याला आपण असेंडिंग इन्फेक्शन म्हणतो. तर पायांपासून म्हणजे पायातून चपला निसटून जाणे, पायांना मुंग्या येणे, पायातल्या संवेदना कमी होणे आणि मग हळूहळू लकवा मारणे. आणि खूप गंभीर असलेल्या रुग्णांनाच अगदी श्वास घ्यायलाही त्रास होऊ शकतो आणि व्हेंटिलेटरचीही गरज पडू शकते. पण हे एकदम एक्स्ट्रीम आणि सिव्हिअर असलेल्या रुग्णांमध्येच आहे हे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. म्हणजे जी गियान बार सिंड्रोम झाला म्हणजे लगेच मृत्यू आहे, लगेच व्हेंटिलेटर लागेल अशी काही परिस्थिती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गियान बारे सिंड्रोम हा स्वतःहून आटोक्यात येणारा आहे, स्वतःहून तो बरा होणारा आहे, सेल्फ लिमिटिंग ज्याला म्हणतात. फक्त IVIG म्हणजे इंट्राव्हेनस इम्युनोग्लोबुलिन एवढ्यासाठीच वापरायचं आहे की जी लक्षणे आहेत त्यांचा कालावधी हा कमी होतो किंवा त्यांची लक्षणे ही सुसह्य होतात आणि जी सिव्हिअरिटी होऊ शकते आजारामध्ये ती सिव्हिअरिटी पण कमी होते. ठीक आहे, तर ही माहिती सर्वांच्या मार्फत लोकहितार्थ दिली जात आहे. धन्यवाद. काही लक्षणे असतील तर नक्कीच जवळच्या डॉक्टरांना भेटा.